नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे सोमवार आणि तुम्ही म्हणाल्या होत्या की तू गावाला असल्यावर जी काही मजा करते ती शेअर कर. आता आमच्याकडे सगळे कॅमेरा शाय आहे, कोणीही कॅमेरासमोर येऊन बोलणार नाही. हा पण मी त्यांना गुपचूप गुपचूप नक्कीच तुम्हाला दाखवेल, कारण मी आल्या आल्या भाऊ बोलला की दीदी प्लीज मला दाखवू नको असो. तर सकाळी सकाळी मी पोळ्या भाजून घेत होती आणि आज हुसळची भाजी होती, वरण भात होता आणि आंब्याचा रस होता आणि बँकेचं पण काम करायला जायचं होतं. तर हे सगळं होतं आणि पोळ्या करताना येणारा घाम, कारण प्रचंड ह्युमिडिटी वाढली आहे आणि एवढं गरम होतं, बाप रे बाप, विचारूच नका. आणि मी बघा मम्मीला गुपचूप दाखवलं तर मम्मी मला म्हणते अगं मला कशाला दाखवते पूजा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर काल मी माहेरी आली, तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आणि आज आहे सोमवार. तर सोमवार आहे आणि पहिले आल्यावर ना इथे बँकेची कामं करायची असतात. तर आज एक फॉर्म घेऊन आली, तो फिल केला आणि ते लाईट नव्हती. लाईट नसल्यामुळे बँकेचं जे काही डेस्कटॉप होतं, जे सर्व्हर ते जाम होतं आणि सगळं त्यांचाच खोळंबा होता, म्हणून मी फक्त फॉर्म घेऊन आली. आणि उद्या उद्या मंगळवार आहे, बाई आला हा, तर उद्या मंगळवार आहे, तर तो उद्या उद्या पण बँकेत जायचं आहे. आणि उद्या ना आमच्या गावचा बाजार असतो, गावाकडे असा बाजार असतो का कोणाकडे शनिवार रविवार सोमवार, तर आमच्याकडे मंगळवारचा बाजार असतो. तर आता त्या बाजारातून ते सगळा बाजार क्रॉस करून त्या बँकेत जायचं. आला खा इकडनं ये, व्हेरी गुड, ये इकडनं. आणि आई वडिलांचं घर कसं खालीवरती ना, तर ते हॉलमधून स्वामी आरू बघ ग तो स्वामा तो मुद्दाम करतो ना. हां बाबा इकडे तो चल ये. त्याने ॲक्च्युली त्याने कपडे नाही घातले. हा गा गा खाली आहे. तर आज बघू काय आहे. आणि आज आईने आई ॲक्च्युली मी काल तिकडे उसळ खाल्ली, आज आईने इकडे पण उसळ केली. तर हुसळ हुसळ बनवली आहे, वरण भात आहे आणि काय गं आंब्याचा रस. म्हणजे आजीकडे गेल्यावर जे झाडावरचे आंबे असतात ना, सुंदर तो रस ना, किती गरम होता ना तो रस. असा मेनू आहे. संध्याकाळी मी पण काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करेल, बघू आता काहीतरी होईल. तर आता व्लॉगला सुरुवात केली आहे, मस्त जेवण करते आणि इथं मस्त आराम आहे. आणि पहिल्या दिवशी झोप नाही आली, थोडीशी जागा वगैरे बदलली आणि म्हणून की त्याने झोप नाही आली, पण आज मस्त झोप येईल. आणि ते बऱ्याच मैत्रिणी आलेल्या आहे, एक दोन जणींचे फोन आले, अरे बाळा, तर एक दोन जणींचे फोन आले की भेटूया आपण असं तसं. बघू आता याने मला जाऊ दिलं तर मी नक्की भेट.
आणि बघा इथे आरोही बिचारी अभ्यास करते, कारण तिला टार्गेट आहे एक्झाम सॉरी शाळा सुरू होण्याच्या आधी सिक्स्टीनपर्यंत किंवा सेवन्टीनपर्यंत टेबल लर्न करायचे. तर आता हा फोर्टीनचा अर्धा झाला आहे, सकाळी अर्धा करते, संध्याकाळी अर्धा करते या पद्धतीने. आणि हा इकडे आराम चालू आहे. आरोहीची आंघोळ झाली आहे. ही गाडी मागच्या वेळेस आणली होती ना आरू स्वामी तुला? तर संध्याकाळी काही कामासाठी गावात जायचं होतं. आता आम्ही राहतो कॉलनीत आणि आम आम्हाला जे काही आमचं काम होतं ते गावात होतं. तर ही माझी जनता विद्यालय जिथे मी शिकली आहे अगदी पहिलीपासून ते बारावी सायन्सपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग बाकीचं जे शिक्षण आहे ते येवल्यातच झालं एम बी एपर्यंत. तर असं होतं. आणि खूप दिवसानंतर स्वामी रिक्षात बसला. आरोहीला तर आवडतं, स्वामीला रिक्षा खूप जास्त आवडते. आणि काही दिवसांनी तो आम्हाला तेच म्हणेल की मला एक रिक्षा घेऊन द्या असो. तर इथे छान अशा भाज्या विकायला होत्या. मग याला भाजी मार्केट म्हणूया आपण, म्हणजे असंच आहे ते भाजी मार्केट. आणि जो गावचा बाजार असतो तो मंगळवारी भरतो. किती भारी होतं ना. आधी आम्ही आम्ही ॲक्च्युली आधी गावात गावात राहायचो आणि तिथून या सगळ्या गोष्टी अतिशय जवळ होत्या, भारी वाटायचं. आणि आम्ही जे काम केलं, आमचं जे काही काम होतं ते करून आम्ही घरी आलो. आणि भावाने मस्त असे गरम गरम वडेपाव आणले होते आणि बाहेर पाऊस चालू होता, तर आम्ही सगळ्यांनी वडेपाव खाल्ले. आणि एवढं खाल्ल्यावर ना जास्त भूक पण नव्हती. मग आईने कांद्या बटाट्याची भाजी केली होती, तीच खाल्ली. आणि स्वामीला आमच्या झणझणीत खूप आवडतं आणि आमची आरोही अतिशय नाजूक आहे, पण तिला मी आता थोडं थोडं करते आहे. आणि ना पहिल्यांदा आरोहीने आमच्या लग्नाचा अल्बम काढला, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. एवढं भारी वाटत होतं ना की हा लग्नाचा अल्बम बघून, म्हणजे ॲक्च्युली जेव्हा येते असं कधी लक्षात नाही राहत, एवढं माइंडसेट नसतो आपला की हे बघायचं आहे. पण मग मम्मीने आमचे जे काही आमच्या सामान होते तर ते अचानक मम्मीच्या लक्षात आलं. तर मम्मी आरोहीला बोलली की अरे तुला बघायचा का अल्बम? मग ती बोलली हो मम्मी दाखव ना. तर माझं लग्न अठरा डिसेंबरला झालं दोन हजार चौदाला आणि सतरा तारखेला माझी एंगेजमेंट होती. म्हणजे लग्नाच्या आदल्या दिवशी एंगेजमेंट होती आणि त्याच दिवशी हळद होती आणि दुसऱ्या दिवशी लग्न होतं. आणि प्रचंड थंडी होती, बाप रे बाप, विचारूच नका. तर ह्या लग्नाच्या आठवणी आहे. आणि किती बारीक होते ना मी, म्हणजे मी अजूनही बारीक आहे, पण आधी किती बारीक असतं. आणि तो शालू वगैरे आजकाल म्हणजे आपण कसं ना ह्या गोष्टी आता घेणार नाही कोणी, पण आधी याच्यावरच होतं. मी तुम्हाला इथे दाखवते. तर ही जी आहे पर्सवाली, ही माझी लहान मावशी आहे, मध्ये माझी मम्मी आहे, मम्मीच्या शेजारी मी आहे आणि शेजारी माझी अजून एक मावशी आहे, मोठी मावशी.
आणि बाकीचे माझे काका. आणि मला बऱ्याच कमेंट्स आल्या की की तुम्ही किती भाऊ बहीण, तर मी मोठी आहे, माझ्यानंतर बहीण पायल आणि भाऊ यश, तर आम्ही असे तिघं आहे. तर ही माझी आई आहे. तर तिघं आहेत. तर पायल मी नाशिकला असते, पायल पुण्याला असते आणि यशचं वर्क फ्रॉम होम चालू आहे, सो तो येवल्यात असतो. तर ही पायल आहे बघा, गुलाबी ड्रेसवाली. आणि ही माझे बाबा आहे. हा बाबा चौऱ्याण्णव रनिंग आहे, बट स्टील एकदम ओके आहे. आणि मध्ये जो छोटासा फोटो आहे ना हार घातलेला, तर त्या माझ्या सख्ख्या आजी आहे, म्हणजे माझ्या वडिलांच्या पण लग्नाच्या आधी त्या वारल्या आहेत. तर ही आमची पूर्ण फॅमिली फोटो, बाबा होते. आणि ज्या आत्ता उभ्या आहे, ज्यांचे आम्ही दर्शन घेत होतो, तर त्या माझ्या पणजी आहे, त्या पण अजून ओके आहे. तर हे सगळे मावशीची फॅमिली, माझे सगळे मावस भाऊ, माझे मावशी, काकू, काका, तर ह्या सगळ्यांचे फोटो ना एवढं भारी वाटत होतं ना की किती वर्षानंतर ही माझे आईवडील आहे. तर किती वर्षानंतर हे फोटो मी पाहिले, भारी वाटलं. मी यांनाही व्हिडिओ कॉल करून दाखवला. तर हे माझे काकू काका आहे, माझे सख्खे काका. मला सख्खे पाच काका आहे, वडील धरून सहा. एवढा गोताळा आहे. मला अकरा बहिणी आहे, नऊ भाऊ आहे. आम्ही जेव्हा एकत्र येतो तेव्हा वराडाची गरज पडत नाही असं म्हणता. <laughs> तर असं, तर हे सगळे लग्नाचे फोटो होते. स्वामी कृपेनेच, अर्थात मार्गशीर्षच्याच I think तिसऱ्या गुरुवारी लग्न झालं आहे माझं. हां, मार्गशीर्षच महिना होता माझा, तर तिसऱ्या गुरुवारी लग्न झालं. आणि ना माझ्या लग्नात म्हणजे माझे वडील म्हणता की ते माझे म्हणजे की ते कधी रडले नाही आहे. ते फक्त माझे आजी गेले तेव्हा रडले. आणि माझं लग्न झालं म्हणजे मी जेव्हा सासरी जाणार तेव्हा लग्न रडले. तर हो, संसार मला भरपूर आला होता. मशीन, फ्रीज, सगळं जे काही आपल्याला देतात, वॉशिंग मशीन, फ्रीज, सगळं सगळं आलं होतं. पण ते कसं असतं ना, एका काळपर्यंत असतं, मग नंतर आपलं घर वगैरे होतं, तर आपण सगळ्या गोष्टी चेंज करतो. पायलच्या लग्नात इतके नव्हते रडले, पण माझ्या लग्नात भाऊ यश तर खूप लहान होता होय. यश I think सातवीला असेल माझ्या लग्नाला. आज त्याची तो बी टेक करून तो जॉबही करतो, पण माझ्या लग्नाच्या वेळेस तो खूप छोटा होता. माऊली लॉन्सला येवल्यातच लग्न झालं आहे. तर या पद्धतीने माझ्या लग्नाचा अल्बम म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया.
कसा वाटला नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बाय.